गुड गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला तर आता आपण नवीन लेक्चरला सुरुवात करणार आहोत, जे जिल्ह्यावर राहणार आहे, महाराष्ट्रातील जिल्हे आणि जिल्ह्यातील तालुक्यांची लोकसंख्या. तर बघा, आतापर्यंत आपण जिल्ह्याची लोकसंख्या बघितली. आज जिल्ह्यातील जे काही तालुके आहे, तालुक्यावर आपण हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर आज आपण पहिला अमरावती जिल्हा बघणार आहोत. अमरावती जिल्ह्यातील तालुके आणि तालुक्यांची लोकसंख्या दोन हजार अकरानुसार. तर बघा, पहिला जिल्हा आहे तो अमरावती आहे. अमरावती जिल्ह्याची आपण लोकसंख्या बघणार आहोत. तर किती तालुके आहे? तर चौदा तालुके आहे अमरावती जिल्ह्यात आणि लोकसंख्या बघूया. तर बघा, तालुक्याचे मुख्यालय काय राहणार? तर धामणगाव रेल्वे. कोणता तालुका बघत आहोत? धामणगाव रेल्वे. तर त्याची लोकसंख्या आहे एक लाख बत्तीस हजार नऊशे पंधरा. बघा, ही लोकसंख्या तुम्हाला आता जे काही जागा निघाल्या, अंगणवाडी सेविका वगैरे जे तालुक्याची लोकसंख्या विचारतात, तालुक्याच्या ठिकाणी समजा त्याचं जे काही आहे आपलं इंटरव्ह्यू वगैरे होतात, त्याच्यामुळे प्रत्येक तालुक्याची लोकसंख्या टाकलेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातील तालुक्यांची. त्याच्यामुळे हा इम्पॉर्टंट असा व्हिडिओ आहे. याच्यावर चार पाच व्हिडिओ होणार, कारण छत्तीस जिल्ह्यांची लोकसंख्या ही टाकली जाणार. त्याच्यामुळे ज्यांनी पण ज्याही जिल्ह्याचा फॉर्म भरला आहे त्यांनी व्यवस्थित हे जिल्हे वाचा. तर बघा, धामणगाव रेल्वेची लोकसंख्या किती येणार? एक लाख बत्तीस हजार नऊशे पंधरा. नेक्स्ट आहे चांदूर रेल्वे. चांदूर रेल्वे तालुक्याची लोकसंख्या किती येणार? शहाण्णव हजार नऊशे सात आणि मुख्यालय चांदूर रेल्वेच असणार. नांदगाव खंडेश्वर तीन नंबरचं मुंड निशंकरराव हे असणार आहे त्याचे मुख्य ठिकाण आणि त्याची लोकसंख्या एक लाख एकोणतीस हजार आठशे दहा. नेक्स्ट आहे दर्यापूर तालुका. तर दर्यापूरची लोकसंख्या किती असणार आहे? तर एक लाख पंच्याहत्तर हजार एकसष्ट एवढी दर्यापूर तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे भातकुली तालुका. बघा, तालुका तालुके पण लक्षात ठेवा, किती तालुके आहेत तर चौदा तालुके आहे आणि कोणकोणते आहे ते पण, आणि त्याचे मुख्य ठिकाण कोणते कोणते आहे ते पण, आणि लोकसंख्या तर किती एक लाख तेरा हजार एकशे नऊ एवढी लोकसंख्या आहे भातकुलीची. अमरावती तालुका बघा, तर अमरावतीचं ठिकाण अमरावती राहणार. अमरावती तालुक्याची लोकसंख्या सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे सत्तावीस ही झाली अमरावतीची. बघा, अमरावतीची लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. तिवसा बघा, तिवसा तालुका, तिवशाची लोकसंख्या आहे एक लाख चार हजार सातशे अठ्ठावीस.
नेक्स्ट आहे वरुड तालुका, मुख्य वरुडच आहे, दोन लाख चोवीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी. बघा, दोन लाख चोवीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी एवढी वरुड तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे मोर्शी. तर मोर्शीची लोकसंख्या बघा एक लाख ब्याऐंशी हजार चारशे चौऱ्याऐंशी एवढी मोर्शी तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे चांदूर बाजार. चांदूर बाजारची एक लाख शहाण्णव हजार दोनशे अठ्ठावन्न. अचलपूर तालुका बघा, मुख्यालय अचलपूर राहणार, दोन लाख एकोणऐंशी हजार चारशे एकोणऐंशी. अंजनगाव सुर्जी तालुक्याची बघा एक लाख साठ हजार नऊशे तीन. चिखलदरा तालुका आहे, चिखलदरा तालुक्याची लोकसंख्या बघा एक लाख अठरा हजार आठशे पंधरा. नेक्स्ट आहे धारणी तालुका, मुख्यालय धारणी राहणार, एक लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे पासष्ट. असा हा अमरावती जिल्हा आहे. आणि एकूण अमरावती जिल्ह्याची लोकसंख्या किती येणार तर अठ्ठावीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पंचेचाळीस. बघा, अठ्ठावीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पंचेचाळीस ही एकट्या अमरावती जिल्ह्याची लोकसंख्या एवढे तालुके मिळून. नेक्स्ट जिल्हा बघूया आपण, नागपूर जिल्हा. तर नागपूर जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तर नागपूर जिल्ह्यात एकूण चौदा तालुके आहेत. लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे नागपूर प्रशासकीय विभागसुद्धा आणि अमरावतीसुद्धा. तर आपण नागपूर जिल्ह्याची माहिती घेणार आहोत आता. नागपूर जिल्ह्यात एकूण तालुके किती असणार आहे? तर चौदा असणार आहे. बघा, भिवापूर तालुका, मुख्यालय भिवापूर आणि भिवापूरची लोकसंख्या एक्क्याऐंशी हजार पाचशे एकोणीस. नंतर कुही तालुका, तर कुही कुहीच राहणार एक लाख तेवीस हजार नऊशे सत्याहत्तर. तर किती आहे कुहीची? एक लाख तेवीस हजार नऊशे सत्याहत्तर. नेक्स्ट आहे उमरेड तालुका, तर उमरेडची आहे एक लाख चौपन्न हजार एकशे ऐंशी. नेक्स्ट आहे हिंगणा तालुका, तर त्याचं मुख्यालय हिंगणा असणार, त्याची लोकसंख्या आहे लाख बेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याण्णव. नेक्स्ट आहे नागपूर शहर, तर नागपूर शहरची लोकसंख्या मोठ्या प्रमाणातच असणार. तर बघा, नागपूर शहराची ग्रामीणची लोकसंख्या आहे तीन लाख दोन हजार एकशे पंच्याण्णव.
नेक्स्ट बघा कामठी तालुका. तर कामठी तालुक्याची लोकसंख्या आहे दोन लाख अडोतीस हजार आठशे सत्तर, दोन लाख अडोतीस हजार आठशे सत्तर. न नेक्स्ट आहे मौदा तालुका. तर मौद्याचे मुख्यालय मौदा असणार. त्याची लोकसंख्या आहे एक लाख एकोणचाळीस हजार सातशे शहात्तर. किती आहे तर एक लाख एकोणचाळीस हजार सातशे शहात्तर. नेक्स्ट आहे रामटेक तालुका म्हणजेच नववा तालुका. लोकसंख्या आहे एक लाख अठ्ठावन्न हजार सहाशे त्रेचाळीस. नेक्स्ट आहे पारशिवनी तालुका, मुख्यालय पारशिवनी. त्याची लोकसंख्या आहे एक लाख त्रेचाळीस हजार एकोणीस. एवढी लोकसंख्या आहे पारशिवनी तालुक्याची. नेक्स्ट आहे अकरा नंबरचा तालुका आपला सावनेर तालुका. सावनेरची लोकसंख्या आहे दोन लाख एकोणतीस हजार चारशे पन्नास. एवढी सावनेरची लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे बारा नंबरचा कळमेश्वर तालुका. तर मुख्यालय कळमेश्वर आणि लोकसंख्या बघा एक लाख बावीस हजार तीनशे त्रेसष्ट. तर कळमेश्वरची लोकसंख्या आहे एक लाख बावीस हजार तीनशे त्रेसष्ट. नेक्स्ट आहे तेरा नंबरचा तालुका काटोल तालुका. तर वर्धा जिल्ह्यातील हे सॉरी नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्याची लोकसंख्या आहे एक लाख त्रेसष्ट हजार आठशे आठ. एवढी लोकसंख्या आहे एव एकट्या काटोल तालुक्याची. नेक्स्ट आहे नरखेड तालुका. तर नरखेड म्हणजे चौदावा तालुका, त्याची लोकसंख्या आहे एक लाख सत्तेचाळीस हजार नऊशे सात. तर किती आहे? एक लाख सत्तेचाळीस हजार नऊशे सात एवढी लोकसंख्या आहे. आणि एकूण संपूर्ण नागपूर जिल्ह्याची लोकसंख्या बघा बघा एकट्या नागपूर जिल्ह्याची एवढ्या तालुके मिळून लोकसंख्या, याच्यावर क्वेश्चन येतेच, तसेच तालुक्यावर सुद्धा क्वेश्चन येतात. सेपरेट जेव्हा आपण त्या त्या जिल्ह्याचा फॉर्म भरतो तेव्हा किंवा त्या त्या तालुक्यात फॉर्म भरतो तेव्हा. तर एकूण लोकसंख्या येणार नागपूर जिल्ह्याची शेहेचाळीस लाख त्रेपन्न हजार पाचशे सत्तर. बघा शेहेचाळीस लाख त्रेपन्न हजार पाचशे सत्तर. नेक्स्ट आहे वर्धा जिल्हा. तर बघा वर्धा जिल्ह्याची लोकसंख्या बघूया आणि तालुक्याची लोकसंख्या. तर वर्धा जिल्ह्यात एकूण किती तालुके आहे? तर आठ तालुके आहे वर्धा जिल्ह्यात एकूण. चला सुरुवात करूया. बघा फर्स्ट तालुका आहे समुद्रपूर तालुका. समुद्रपूर तालुक्याची लोकसंख्या आहे एक लाख सतरा हजार अडोतीस, एक लाख सतरा हजार अडोतीस एवढी समुद्रपूर तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे हिंगणघाट तालुका. एकट्या हिंगणघाट तालुक्याची लोकसंख्या आहे दोन लाख चोवीस हजार सतरा, दोन लाख चोवीस हजार सतरा एवढी हिंगणघाट तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे देवळी तालुका. बघा देवळी तालुक्याची लोकसंख्या एक लाख एकोणसाठ हजार आठशे सत्याहत्तर एवढी देवडी तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे एकट्या वर्ध्याची. तर वर्धा तालुक्याची लोकसंख्या बघा तीन लाख सत्तावन्न हजार चारशे शहात्तर एवढी एकट्या वर्धा तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे सेलू तालुका. तर सेलू तालुक्याची लोकसंख्या बघा एक लाख एकोणतीस हजार सहाशे सत्तेचाळीस एवढी एकट्या सेलू तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे आर्वी तालुका. आर्वी तालुक्याची लोकसंख्या बघा एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे एक्क्याऐंशी. तर आर्वी तालुक्यात जेवढी काही गावे येणार तेवढी याची लोकसंख्या आहे. तर एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे एक्क्याऐंशी एवढी आर्वी तालुक्याची लोकसंख्या आणि मुख्यालय आर्वी. कारंजा घाडगे तालुक्याची लोकसंख्या बघा, कारंजा घाडगे मुख्य ठिकाण नव्वद हजार चारशे बासष्ट एवढी कारंजा घाडगे तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे आर्वी सॉरी आष्टी. आष्टी तालुक्याची लोकसंख्या बघा शहात्तर हजार दोनशे त्रेस दोनशे शहात्तर एवढी आर्वी आष्टी तालुक्याची लोकसंख्या आहे. एकट्या आष्टी तालुक्याची शहात्तर हजार दोनशे शहात्तर. आणि एकूण वर्धा जिल्ह्याची लोकसंख्या बघा तेरा लाख सातशे चौऱ्याहत्तर. तर किती आहे एकूण? तेरा लाख फक्त वर्धा जिल्ह्याची लोकसंख्या झाली. तर याच्यावर सेपरेट क्वेश्चन येतात. वर्धा जिल्ह्याची लोकसंख्या किंवा ज्याही तालुक्यानुसार तुम्ही फॉर्म भरले असाल गावातले, आता अंगणवाडीचे किंवा तलाठ्याचे किंवा आपले कोतवाल भरती झालं, हे ग्रामसेवक झालं, याच्यावर हे क्वेश्चन येतात. तालुक्याची लोकसंख्या विचारतात आणि जी सुद्धा विचारतात आणि किती जिल्हे आहे किती तालुके आहे हे सुद्धा विचारतात. त्याच्यासाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे हा. तर बघा एकूण वर्धा जिल्ह्याची लोकसंख्या ही तेरा लाख सात हजार सॉरी तेरा लाख सातशे चौऱ्याहत्तर एवढी आहे. नेक्स्ट जिल्हा बघूया, गडचिरोली जिल्हा. तर गडचिरोली जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर एकूण बारा तालुके आहेत गडचिरोली जिल्ह्यात. एकूण गडचिरोली जिल्ह्यात बारा तालुके आहेत. तर त्या बारा तालुक्याची लोकसंख्या बघूया. तर बघा सिरोंचा तालुका एक नंबर, मुख्यालय सिरोंचा सत्तेचाळीस हजार सॉरी चौऱ्याहत्तर हजार सातशे छप्पन एवढी लोकसंख्या आहे सिरोंचा तालुक्याची, एकट्या सिरोंचा तालुका. नेक्स्ट आहे अहेरी तालुका. अहेरी तालुक्याची लोकसंख्या बघा एक लाख सोळा हजार नऊशे ब्याण्णव एवढी अहेरी तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे भामरागड तालुका. तर भामरागड तालुक्याची लोकसंख्या बघा, मुख्य ठिकाण भामरागड राहणार तीन लाख सहा हजार तीनशे पंचवीस एवढी भामरागड तालुक्याची लोकसंख्या आहे.
सॉरी छत्तीस हजार तीनशे पंचवीस. भामरागड तालुक्याची लोकसंख्या बघा छत्तीस हजार तीनशे पंचवीस आहे. नेक्स्ट आहे एटापल्ली तालुका. तर एटापल्ली तालुक्याची लोकसंख्या बघा एक्याऐंशी हजार सातशे तेरा एवढी एटापल्ली तालुक्याची लोकसंख्या आहे. मुलचेरा तालुका बघा, मुलचेराची लोकसंख्या आहे पंचेचाळीस हजार सातशे पंच सत्याऐंशी. बघा पंचेचाळीस हजार सातशे सत्याऐंशी. चामोर्शी तालुका बघा, चामोर्शी तालुक्याची लोकसंख्या आहे एक लाख एकोणऐंशी हजार एकशे वीस एवढी चामोर्शी तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट गडचिरोलीची लोकसंख्या बघा एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट. तर गडचिरोली किती आहे? एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट. धानोरा तालुका बघा, मुख्यालय धानोरा ब्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याण्णव. तर किती आहे? ब्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याण्णव. कुठपर्यंत बघा धानोरा बघितले ब्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याण्णव. नेक्स्ट बघा कोरची तालुका नऊ नंबर. कोरची तालुक्याची लोकसंख्या बघा बेचाळीस हजार आठशे अकरा एवढी कोरची तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट नंबर आहे दहा कुरखेडा तालुका. कुरखेडा तालुक्याची लोकसंख्या आहे शहाऐंशी हजार त्र्याहत्तर एवढी कुरखेडा तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट अकरा नंबरचा तालुका आरमोरी तालुका. आरमोरी तालुक्याची लोकसंख्या सत्त्याण्णव हजार सत्त्याण्णव. बघा लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. आरमोरी सत्त्याण्णव हजार सत्त्याण्णव. नेक्स्ट आहे बारा नंबर देसाईगंज म्हणजेच वडसा तालुका, मुख्यालय देसाईगंज आणि त्याची एकूण लोकसंख्या येणार त्र्याऐंशी हजार सहाशे सात देसाईगंज. आणि एकूण जिल्ह्याची पूर्ण एकूण गडचिरोली जिल्ह्याची लोकसंख्या असणार दहा लाख बहात्तर हजार नऊशे बेचाळीस. बघा एकूण गडचिरोली जिल्ह्याची लोकसंख्या दहा लाख बहात्तर हजार नऊशे बेचाळीस एवढे संपूर्ण तालुके मिळून. तर किती तालुके आहे गडचिरोली जिल्ह्यात? तर बारा तालुके आहे. गडचिरोली जिल्ह्याची एकूण लोकसंख्या दहा लाख बहात्तर हजार नऊशे बेचाळीस आहे. नेक्स्ट जिल्हा बघूया गोंदिया जिल्हा. तर गोंदिया जिल्ह्यात एकूण तालुके किती आहे? तर आठ तालुके आहे गोंदिया जिल्ह्यात. तर बघूया पहिला तालुका आहे देवरी तालुका. तर देवरी तालुक्याची लोकसंख्या आहे एक लाख चौदा हजार पाचशे अठरा देवरी तालुका. नेक्स्ट आहे दोन नंबरचं अर्जुनी मोरगाव तालुका. तर अर्जुनी मोरगाव तालुक्याची लोकसंख्या एक लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे पासष्ट एवढी अर्जुनी मोरगाव तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे तीन नंबर सडक अर्जुनी तालुका. तर सडक अर्जुनी मुख्यालय एक लाख पंधरा हजार पाचशे चौऱ्याण्णव एवढी सडक अर्जुनी तालुक्याची लोकसंख्या आहे, एक लाख पंधरा हजार पाचशे चौऱ्याण्णव. नेक्स्ट आहे चार नंबर सालेकसा तालुका, तर त्याची लोकसंख्या आहे नव्वद हजार सहाशे एकोणऐंशी. नेक्स्ट आहे पाच नंबरचं आमगाव तालुका, तर आमगाव मुख्यालय असणार मुख्य ठिकाण, तर याची मुख्य लोकसंख्या आहे एक लाख तीस हजार सहाशे सत्तावन्न, एक लाख तीस हजार सहाशे सत्तावन्न. नेक्स्ट आहे सहा नंबर गोंदिया तालुका, मुख्य ठिकाण गोंदियाच असणार, तर चार लाख एकवीस हजार सहाशे पन्नास. बघा गोंदिया तालुक्याची लोकसंख्या आहे चार लाख एकवीस हजार सहाशे पन्नास. नेक्स्ट आहे गोरेगाव तालुका, तर मुख्य ठिकाण गोरेगाव असणार आणि त्याची एकूण लोकसंख्या एक लाख चोवीस हजार आठशे नव्वद, तर गोरेगाव तालुका एक लाख चोवीस हजार आठशे नव्वद. नेक्स्ट आहे आठ नंबरचा तिरोडा तालुका, तिरोडा तालुक्याची लोकसंख्या एक लाख शहात्तर हजार दोनशे चौपन्न. आणि एकूण गोंदिया जिल्ह्याची लोकसंख्या बघा, एकूण तालुके किती आहे तर आठ आहे आणि एकूण गोंदिया जिल्ह्याची लोकसंख्या आहे तेरा लाख बावीस हजार पाचशे सात, तर तेरा लाख बावीस हजार पाचशे सात एवढी लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यात किती तालुके आहे तर पंधरा तालुके आहे चंद्रपूर जिल्ह्यात. मोठा व्हिडिओ होणार का आपला, सतरा मिनिट झाले. चंद्रपूर जिल्हा आपण नेक्स्ट घेऊया, घेऊन घेऊ एवढा चंद्रपूर जिल्हा. बघा चंद्रपूर तालुक्यात लोकसंख्या किती आहे, सॉरी तालुके किती आहे तर पंधरा तालुके आहे एकूण. तर बघा पहिला तालुका कोणता आहे, गोंडा पिपरी तालुका, तर एकूण याची लोकसंख्या किती असणार एकोणऐंशी हजार सहाशे बहात्तर, गोंडपिपरी. नेक्स्ट आहे टू न दोन नंबरचा राजुरा तालुका, तर याची राजुरा मुख्यालय, याची लोकसंख्या एक लाख अडतीस हजार चारशे आठ. नेक्स्ट आहे तीन नंबर जिवती तालुका, जिवती तालुक्याची लोकसंख्या बघा एकसष्ट हजार आठशे वीस. चार नंबरचा आहे कोरपना तालुका, तर याची लोकसंख्या आहे एक लाख पंचवीस हजार तीनशे सतरा. नेक्स्ट आहे पाच नंबर बल्लापूर बल्लारपूर तालुका, बघा कागदाचा कारखाना इथे बल्लारपूर तालुका, याची लोकसंख्या आहे एक लाख चौतीस हजार पाचशे चाळीस, तर किती आहे एक लाख चौतीस हजार पाचशे चाळीस. नेक्स्ट आहे सहा नंबरचा पोभुर्णा तालुका, तर पोभुर्णा तालुक्याची लोकसंख्या आहे पन्नास हजार सातशे एक्क्याऐंशी. नेक्स्ट आहे सात नंबरचा मूल तालुका, तर मूल तालुक्याची लोकसंख्या आहे एक लाख चौदा हजार सहाशे अकरा.
तर मूल तालुक्याची लोकसंख्या आहे एक लाख चौदा हजार सहाशे अकरा. नेक्स्ट आहे चंद्रपूर तालुका. चंद्रपूर तालुक्याची लोकसंख्या आहे चार लाख एक्क्याऐंशी हजार सातशे अठ्ठावन्न. किती आहे चंद्रपूर तालुक्याची लोकसंख्या? महत्त्वाचा आहे चंद्रपूर म्हणजे चंद्रपूर जिल्हा जो काही महत्त्वाचा आहे एकटा तालुका म्हणून त्याची लोकसंख्या आहे चार लाख एक्क्याऐंशी हजार सातशे अठ्ठावन्न. <clears throat> आठ नंबरचा. नऊ नंबरचा तालुका आहे भद्रावती तालुका. भद्रावती तालुक्याची लोकसंख्या बघा एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे एकावन्न. तर किती आहे? एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे एकावन्न एकट्या भद्रावती तालुक्याची. नेक्स्ट आहे दहा नंबरचा तालुका सिंदेवाही तालुका. तर सिंदेवाही तालुक्याची लोकसंख्या बघा एक लाख दहा हजार चारशे चाळीस. नेक्स्ट आहे अकरा नंबरचा सावली तालुका. मुख्य ठिकाण सावली आणि त्याची लोकसंख्या एक लाख सात हजार नऊशे सदोतीस एवढी आहे, एक लाख सात हजार नऊशे सदोतीस. नेक्स्ट आहे बारा नंबरचा ब्रह्मपुरी तालुका. मुख्यालय ब्रह्मपुरी. त्याची लोकसंख्या एक लाख सहासष्ट हजार एकशे पासष्ट एवढी लोकसंख्या एकट्या ब्रह्मपुरी तालुक्याची. नेक्स्ट आहे तेरा नंबरचा नागभीड तालुका. तर याची एकूण लोकसंख्या एक लाख तेहतीस हजार वीस. तर बघा नागभीड तालुक्याची लोकसंख्या एक लाख तेहतीस हजार वीस. नेक्स्ट आहे चौदा नंबर तालुका चिमूर तालुका. तर चिमूर तालुक्याची लोकसंख्या बघा एक लाख एकोणसत्तर हजार पाचशे सत्तेचाळीस एवढी एकट्या चिमूर तालुक्याची लोकसंख्या आहे. नेक्स्ट आहे पंधरा आणि शेवटचा तालुका वरोरा तालुका. वरोरा तालुक्याची लोकसंख्या बघा एकूण किती आहे? एक लाख एकाहत्तर हजार पाचशे चाळीस. एक लाख एकाहत्तर हजार पाचशे चाळीस. तर चंद्रपूर जिल्ह्यात एकूण तालुके किती आहे? तर पंधरा तालुके आहे आणि चंद्रपूर जिल्ह्याची एकूण लोकसंख्या बावीस लाख चार हजार तीनशे सात एवढी आहे. एकूण बावीस लाख म्हणजे साडेबावीस लाखावर चंद्रपूर जिल्ह्याची लोकसंख्या आहे. तर असे आपण हे सहा जिल्हे बघितले. नेक्स्ट आपण नेक्स्ट व्हिडिओतसुद्धा आपण सहा जिल्हे बघणार आहोत. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो कोणताही तुमचा जिल्हा असेल त्याच्यानुसार तुम्ही नक्की वाचा तालुक्यांची लोकसंख्या. तर भेटूया असंच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट जिल्ह्यांसोबत. तर अशी ही माहिती जी आहे ही जी तालुक्याची माहिती आणि तालुक्यांची लोकसंख्या मुख्यालय, तर ही आता अंगणवाडी भरती, कोतवाल भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती ह्या सर्व पेपरसाठी किंवा जे काही तालुका बेसवर किंवा जिल्हा बेसवर जे काही आपली एक्झाम असते त्याच्यावर हे महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्याच्यासाठी अत्यंत आवश्यक अशी लोकसंख्या लोकसंख्येवर हा व्हिडिओ टाकलेला आहे. त्याच्यामुळे नक्की व्यवस्थित चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.